नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? बिग बॉस मराठीच्या घरात आज आपल्याला एक टास्क पाहायला मिळणार आहे. बिग बॉसने असं सांगितलं आहे, घरामध्ये ज्या दोन सदस्यांना ठाम मतं मांडण्याची क्षमता नाही त्यांना टार्गेट करायचं आहे. तर मित्रांनो, इथे आता कोणी कोणाला टार्गेट केलं ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर इकडे आता वर्षाताईंनी धनंजय आणि पॅडीदादांना टार्गेट केलं आहे. अंकिताने निकी तांबोळी आणि दुसरं म्हणजे सूरजला टार्गेट केलेलं आहे. सूरजला टार्गेट करताना निकी तांबोळी बोलते, बघा ती तुला भाऊ मानते ना आणि तुलाच टार्गेट केलं. यावेळी मात्र सूरजला पण थोडंसं वाईट वाटतं. त्यानंतर अभिजित सावंत पहिलं जान्हवी किल्लेकरला टार्गेट करतो. त्यानंतर जान्हवी किल्लेकर निकी तांबोळीला टार्गेट करते. आणि मित्रांनो, इथे आता धनंजय खूप भडकताना दिसतोय. डीपी दादा बोलत असतो, मी कसा आहे ते माझ्या प्रेक्षकांना माहीत आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवण्याची गरज नाही. मी जसा आहे तसा माझ्या प्रेक्षकांना आवडतो. आता तो हे नक्की कोणाला बोलतो आणि वाद कशामुळे झाला हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता इथे टार्गेट केलेले सदस्य, ज्या सदस्यांना जास्त वेळा टार्गेट केलं आहे ते सदस्य नॉमिनेट होतील का आणि या आठवड्यात ते घराबाहेर जाण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट झालेत का? नक्की हा टास्क काय आहे ते आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि बिग बॉसच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.